नमस्कार, यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. चला आपण आज जाऊया जंगलामध्ये. हे तुम्ही बघू शकता, आता मी आहे जंगलामध्ये आलेलं आहे. खूप जंगल आहे. आता या म्हशी चरत आहेत, आता त्या जात आहेत, जंगलातून बाहेर पडत आहेत. हे तुम्ही बघू शकता. खूप ऊन लागतो आहे आणि या जंगलामध्ये कोण असू शकतो का सांगू शकत नाही, कारण डुक्कर बी असू शकतो, वाघ बी असू शकतो, कोणीही असू शकतो. तरी एवढ्या जंगलामध्ये मी एवढी मोठी पावर केलेली आहे, येण्याची धाडस केलेली आहे. हे तुम्ही बघू शकता. असा कोण दुसरा येऊ शकत नाही या जंगलामध्ये. आता ह्या म्हशी मी इथं या जंगलामध्ये चरवत आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्ही झाली बिली बघू शकता. या झालीमध्ये कोण पण असू शकतो. अशी अतिशय भयानक असा वातावरण या जंगलामध्ये आहे. तरी ह्या म्हशी इकडे आलेल्या आहेत. त्या म्हशी चुकून इकडे आलेल्या आहेत, त्या नेण्याकरता मी इकडे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता. आता ह्या म्हशी बाहेर पडलेल्या आहेत. चला आता आपण बाहेर पडूया. काय सांगू शकत नाही इकडे काय होईल तो. चला आपण जाऊया, आता बाहेर जाऊया. आता मला एकदम थोडीशी भीती वाटलेली आहे, कारण काय तसं मी भियत नाही, तसं तरी मला थोडासा डेअरिंग करायला लागते.